घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपल्या सगळ्याचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला मी एक माता भगिनी, आई बहीण आपल्या ह्यांच्यासाठी एक काय लेडीजले मध्येच पाळी यायची बंद होतो, पदर बंद होतो, मग त्याच्यासाठी आपल्याला गर्भाशयाचे काही आजार असतील आणि पाळी बंद झाल्यानंतर उपाय काय करावा, इकडं तिकडं काही करून पाळी येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ही बघा आधी काय आहे ते. ही आंब्याचा बांधा आहे, आंब्याचा बांडगुळ, आंब्याचा बांधा हे असा आहे. तुम्हाला आंब्याचा बांधा भेटला तर एकदम अतिउत्तम काम करतो. ह्याला काय करायचं, आंब्याची बघा अशी साल घ्यायची, हे बघा ही वलसर साल आहे, ही कुचून ह्याचा काय करायचा रस काढायचा, एक 4 चमचे 5 चमचे ह्या सालीतून रस निघतो कुचल्यानंतर. खलबत्त्यात अशी कुचली नाही निघाला रस तर थोडं पाणी टाकून हे कुचून साल ह्याचा रस काढायचा. 4 चमचे रस निघाला की ह्याच्यामध्ये काय करायचं, आपले तिळाचं तेल 4 चमचे घ्यायचं, जेवढा सालीचा रस निघल तेवढं तिळाचं तेल घ्यायचं. आणि ही आपल्याला 7 दिवस घ्यायचे लगट, एक टाईम सकाळी आमुष्यापोटी 7 दिवस पोटातून सेवन करायचं आहे. साधा आणि सोपं औषध आहे. बांडगुळ जर नाही तुम्हाला भेटलं तर आंब्याच्या सालीचं रस आणि तिळाच्या तीळ दोन्ही मिक्स करून जर तुम्ही 7 दिवस घेताय तर 7 दिवसात तुमची पाळी येईल. गर्भाशयाचे काही अडचण असेल, गर्भ राहत नसेल तर ते गर्भ राहायला मदत होईल. फक्त तुम्हाला आंब्याचं बांडगुळ नाहीतर आंब्याची साल ही दोन्हीपैकी एक कुठलं तरी वापरायचं आहे. ही बघा असं बांडगुळ आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि औषध करताना कुठलंही वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. रामकृष्ण हरी माऊली.